ओम नमो नारायणा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले best marathi यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आठ एप्रिल रोजी येणारी सोमवती अमावस्याच्या दिवशी करावयाचे काही विशेष उपाय जाणून घेणार आहोत. तसेच याच दिवशी सूर्यग्रहण देखील असणार आहे. तर मग हे सूर्यग्रहणाची वेळ काय असणार आहे, या दिवशी वेदादी नियम पाळावे की नाही, याविषयी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, प्रत्येक महिन्याला येणाऱ्या अमावस्येचे एक वेगळे महत्त्व आहे. त्यातच सोमवारी येणारी सोमवती अमावस्येचे अत्यंत महत्त्व मानले गेले आहे. यावर्षी हे सोमवती अमावस्या आठ एप्रिल रोजी आलेली आहे. पुराणानुसार सोमवती अमावस्येच्या दिवशी स्नान, दान, पुण्य आणि दीपदानाचे पुण्य हे अनंतपटीमध्ये सांगितलेले आहे. सर्व अमावस्यांमध्ये श्रेष्ठ अमावस्या म्हणून ही सोमवती अमावस्या ओळखली जाते आणि या दिवशी केलेल्या उपायातून मिळणारे लाभही अनेक पटीत असते. तर ही जी सोमवती अमावस्या आहे ती अमावस्या तिथी प्रारंभ होते आठ एप्रिलच्या पहाटे तीन वाजून एकवीस मिनिटाला आणि अमावस्या तिथी समाप्त होते आठ एप्रिलच्या रात्री अकरा वाजून एकावन्न मिनिटाला. तसेच या सोमवती अमावस्येच्या दिवशी सूर्यग्रहण देखील असणार आहे. ते जे सूर्यग्रहण आहे ते सूर्यग्रहण आठ एप्रिलच्या रात्री नऊ वाजून बारा मिनिट ते दोन वाजून बावीस मिनिटपर्यंत असणार आहे. हे सूर्यग्रहण भारतामध्ये दिसणार नाही, हे फॉरेन कंट्रीजमध्येच हे सूर्यग्रहण दिसणार आहे. त्यामुळे वेदादी नियम आपण पाळू नये. तर आता हे जे सोमवती अमावस्याच्या योगावर व सूर्यग्रहणच्या योगावर काहीतरी विशेष उपाय आपण करायचे आहेत. त्यामध्ये पहिला उपाय म्हणजे सोमवती अमावस्येच्या दिवशी सकाळी सूर्योदय झाल्यावर सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. आणि पद्मपुराणानुसार भगवान श्रीहरी यज्ञ, पूजा, जप, तप यामधून जेवढे प्रसन्न होत नाही तेवढे सकाळी स्नान करून सूर्याला अर्घ्य दिल्याने व अर्घ्य देताना ओम सूर्याय नमः मंत्र जप केल्याने प्रसन्न होतात. त्यामुळे मानले जाते मनुष्य समस्त दुःख व कष्टातून मुक्त होतो. मित्रांनो, पिंपळाच्या झाडात या दिवशी पितरांचा वास असतो असे मानले जाते. म्हणून या सोमवती अमावस्येच्या दिवशी पिंपळाचे झाड व श्रीहरी विष्णू यांचे पूजन केल्याने तुमच्या मनामध्ये जी पण इच्छा असेल ती श्रीहरी व पितर यांच्या आशीर्वादाने पूर्ण होईल असे मान्यता आहे. मित्रांनो, सोमवती अमावस्येच्या योगावर लक्ष्मी कृपा प्राप्तीसाठी या दिवशी गोड पाण्यामध्ये दूध टाकून पिंपळाला अर्पण करायचं आहे व कमीत कमी सात प्रदक्षिणा माराव्या व प्रदक्षिणा मारताना तुमची इच्छा मनामध्ये प्रकट करावी. पुढील उपाय आहे, या सोमवती अमावस्येच्या दिवशी अन्न, फळ, तांदूळ, तीळ, आवळ्याचे दान केल्याने मानले जाते की व्यक्तीची इच्छा पूर्ती होते व त्यातून अनंत पुण्यफळाची प्राप्ती होते. तसेच या दिवशी आपण पितरांचा आशीर्वाद प्राप्तीसाठी, पितृदोष कमी करण्यासाठी पितृतर्पण देखील करू शकता. त्यामुळे मानले जाते की तुमचे समस्त कष्ट दुःख दूर होतात. आणि या हे जे सूर्यग्रहण जरी आपल्या भारतामध्ये दिसलं नसलं तरी सूर्यग्रहण कालावधीमध्ये आपण विष्णू सहस्रनामाचा पाठ करू शकता. भगवान श्रीहरी विष्णूच्या मंत्राचा जप आपण करायचा आहे किंवा ब श्रीमद भगवद्गीतेचे वाचन आपण त्यावेळी करायचे आहे. आणि पुढील उपाय आहे, या सोमवती अमावस्येच्या दिवशी शिवमंदिरामध्ये जाऊन आपण शिवलिंगास जलाभिषेक देखील घालू शकता व बेलपत्र अर्पण करून ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. त्यामुळे मानले जाते की कुटुंबातील कालसर्पदोष हा कमी होतो. तसेच या सोमवती अमावस्या दिवशी महालक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी घराच्या ईशान्य दिशेला एक तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्या दिव्यामध्ये वात ही लाल रंगाची असायला पाहिजे आणि माता लक्ष्मीच्या फोटोसमोर जर हा दिवा लावला तर उत्तमच. त्यामुळे मानले जाते की माता लक्ष्मी प्रसन्न होऊन लक्ष्मीचा स्थिर वास घरामध्ये राहतो. तर अशा पद्धतीने सूर्यग्रहण तसेच सोमवती अमावस्येच्या शुभपर्वावर आपण काही विशेष उपाय हे अवश्य करायचे आहे. सूर्यग्रहण भारतामध्ये नाही, त्यामुळे आपण तो सूर्यग्रहण कालामध्ये कालावधीमध्ये भगवान श्री हरी विष्णूचा नामजप अवश्य करायचा आहे. धन्यवाद.